किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला. किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला. पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या त्रेपन्नाव्या अध्यायातील तिसऱ्या वचनामध्ये येशूच्या दुःख सहनाविषयी असे लिहिले आहे, तुच्छ मानिलेला, मनुष्यांनी टाकिलेला, क्लेशांनी व्यापिलेला व व्याधींशी परिचित असलेला असा तो पुरुष पाहून लोक तोंडे फिरवीत व त्याला तुच्छ लेखीत आणि त्याला आम्ही मानिले नाही. यशयाने मसीहाचे म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताचे क्लेशांनी व्यापिलेला असे वर्णन करून ठेवले आहे. खरे तर प्रभू येशूचे संपूर्ण जीवन क्लेशमय होते. किंबहुना त्याचा जन्म देखील त्रास आणि संकटांनी भरलेला होता. तो त्याच्या मातेच्या उदरात असताना नावनिशी नोंदविण्यासाठी योसेफ व मरियेला नासरेत ते बेथलेहेम असा खडतर प्रवास करावा लागला. त्याला जन्म देण्यासाठी त्यांना जागा मिळाली नाही. तेव्हा देवाच्या पुत्राने गायीच्या गोठ्यात जन्म घेतला व गायी म्हशी ज्यात चारा खातात ती गव्हाणी त्याचा पाळणा झाली. हेरोद राजाला त्याच्या जन्माची बातमी कळताच त्याने त्याला मारून टाकण्याचा कट करून अनेक बालकांचा वध केला. तर हा हेरोद जिवंत असेपर्यंत योसेफ व मरियेला येशू बाळाला घेऊन मिस्रात पलायन करून जावे लागले. त्याचे बालपण नासरेतासारख्या वृक्ष गावात एका गरीब सुताराच्या घरात खडतर परिस्थितीतच गेले. त्याच्या सेवेच्या सुरुवातीलाच त्याच्या गावच्या लोकांनी व त्याच्या भावांनीही विरोध केला व ते त्याच्या जीवावरही उठले. चाळीस दिवस व चाळीस रात्री उपवास केलेला असताना सैतानाने त्याची कठीण परीक्षा घेतली. जितक्या मोठ्या संख्येने लोक त्याच्या मागे तितक्याच अधिक प्रमाणात त्याचा द्वेष करणारे त्याला त्रास देत व त्याला मारून टाकण्यासाठी धडपडत होते. तो निरपराध व निष्कलंक असतानाही त्याला अपराधी ठरविण्यात आले व वधस्तंभावर खिळून मारण्याची शिक्षा सुनावण्यात आली. थोडक्यात त्याचे संपूर्ण जीवन अगदी जन्म होण्यापूर्वीपासून ते वधस्तंभावर प्राण देईपर्यंत क्लेशांनी घेरलेले होते. खरे तर आम्हा मानवांच्या पाप व अपराधामुळे आम्हावर दुःख, क्लेश व मरण ओढवून घेतलेले असताना आमची या सर्वातून सुटका व्हावी म्हणून ख्रिस्ताने आमचे क्लेश वाहिले. आम्ही त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवल्यास आम्हाला पापक्षमा प्राप्त होऊन सार्वकालिक मरणाच्या दुःख व क्लेशातून सुटका मिळेल. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार. ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.